पंडित राम मराठे यांच्या नावाने मिळालेला पुरस्कार हा माझ्यासाठी कृपा आशीर्वादच आहे. ज्येष्ठ गायिका आशा खाडीलकर. संगीत ही तपश्चर्या असून लहानपणापासून त्यांचे संगीत ऐकत मोठे झाले, त्यांना त्या संगीतभूषण पंडित राम मराठे यांच्या नावाने मिळालेला पुरस्कार हा माझ्यासाठी कृपा आशीर्वादच आहे. हा आशीर्वाद मी हृदयाशी जतन करीन. यापुढे संगीताची साधना, सिद्धी आणि भक्ती करताना हा पुरस्कार मला निश्चितच प्रेरणा देईल, असे वक्तव्य सत्काराला उत्तर देताना ज्येष्ठ गायिका आशा खाडीलकर यांनी ठाण्यात केले. ठाणे महानगरपालिकेच्या वतीने आयोजित 30व्या संगीतभूषण पंडित राम मराठे महोत्सवाचे उद्घाटन आज राम गणेश गडकरी रंगायतन येथे झाले. यावेळी महापालिकेचे अतिरिक्त संदीप माळवी, उपायुक्त उमेश बिरारी, पंडित मुकुंद मराठे, पंडित विवेक सोनार, रवी नवले, पंडित राम मराठे यांच्या कन्या सुशील ओक, वीणा नाटेकर, गायत्री मराठे उपस्थित होते. ठाणे महापालिकेच्या वतीने देण्यात येणारा संगीतभूषण पंडित राम मराठे राज्यस्तरीय पुरस्कार ज्येष्ठ गायिका आशा खाडीलकर यांना प्रदान करण्यात आला. 51,000 रुपये रोख, सन्मानचिन्ह असे या पुरस्काराचे स्वरूप आहे. तर संगीतभूषण पंडित राम मराठे राज्यस्तरीय युवा पुरस्कार भारतीय नृत्य प्रकाराचा युवा साधक निधी प्रभू यांना प्रदान करण्यात आला. रोख रुपये 25,000, सन्मानचिन्ह, शाल, पुष्पगुच्छ असे या पुरस्काराचे स्वरूप आहे. यावेळी आशा खाडीलकर यांनी पंडित राम मराठे यांच्या आठवणींना उजाळा दिला. रामभाऊंचे संगीत मानापमान हे नाटक मी पीठात बसून पाहिले असल्याचे त्यांनी सांगितले. पंडित रामभाऊ मराठे यांच्यासारखे कलाकार ईश्वर प्रेरित आणि साधना तपश्चर्येतून घडलेली माणसे होती. शास्त्रीय गायक असणाऱ्या पंडित राम मराठे यांना उपशास्त्रीय संगीताचाही बाज होता. पंडित राम मराठे यांनी नाटकात, चित्रपटात कामे केली. त्या पिढीतल्या गायकांना प्रसिद्धीची अपेक्षा नव्हती. त्यांचे संपूर्ण आयुष्य हे संगीत साधना करण्यात गेले आणि आता रामभाऊंचा शास्त्रीय संगीताचा वारसा त्यांच्या पुढील पिढ्याही समर्थपणे पुढे नेत असून त्यांना मिळालेली ही ईश्वरी देणगी असल्याचे त्यांनी नमूद केले.